नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, magel tyala saur krushi pump योजनेचे अर्ज ऑनलाईन रीतीने स्वीकारणे सुरू झालेले असून मोबाईलवरून आपण ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करू शकतो याचा डेमो आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहूयात magel tyala saur krushi pump योजनेकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, magel tyala saur krushi pump योजनेकरता अर्ज करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचा आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही वेबसाईट तुम्ही मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करत असाल आणि अशा प्रकारे ही वेबसाईट तुम्हाला दिसत नसेल, अशा वेळी तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये वरती तुम्हाला या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशियरी सर्व्हिसेस हा पर्याय दिसेल. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या पर्यायाच्या खाली तुम्हाला या ठिकाणी अप्लाय म्हणून हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज तुमच्यासमोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर या पेजला आपण आता थोडंसं वरच्या बाजूला स्क्रोल करूयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी paid pending AG connection consumer detail अशा प्रकारे या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांनी पारंपरिक वीज कनेक्शन करता अर्ज केलेला आहे, पैसे सुद्धा भरलेले आहे, मात्र अद्याप त्यांना कनेक्शन मिळालेलं नाही, असे ग्राहक या ठिकाणी हा ऑप्शन अशा प्रकारे या ठिकाणी सिलेक्ट करून या ठिकाणी सौर कृषी पंपाकरता अर्ज करू शकता. जे पैसे तुम्ही भरलेले होते ते पैसे या ठिकाणी सौर कृषी पंपाच्या पैशामध्ये ग्राह्य धरण्यात येतील. मात्र मित्रांनो, ज्यांनी अशा प्रकारे आधी पारंपरिक वीज कनेक्शन करता अर्ज केलेला नाही त्यांनी या ठिकाणी या चेकबॉक्सवरती क्लिक करायचे नाही. त्यांनी या ठिकाणी या अर्जाला खाली स्क्रोल करायचे आहे आणि खाली या ठिकाणी माहिती भरायची आहे. तर आता कोणकोणती माहिती कशा प्रकारे भरायची सविस्तर माहिती या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे, या ठिकाणी तुमचा तालुका निवडायचा आहे, या ठिकाणी तुमचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या शेताच्या गट क्रमांकामध्ये सौर कृषी पंप बसवायचा आहे तो गट क्रमांक म्हणजे सर्वे नंबर या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सब गट नंबर असेल तर तो या ठिकाणी दिसून येईल किंवा सर्वे नंबर किंवा गट नंबरच या ठिकाणी तुम्हाला दिसेल, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टाईप ऑफ लँडमध्ये तुम्हाला सेल्फ आणि या ठिकाणी शेअर्ड असा पर्याय दिसेल. तर या ठिकाणी स्वतःची तुमची शेतजमीन असेल स्वतःच्या नावावरती तर या ठिकाणी सेल्फ हा पर्याय निवडायचा आहे. तुमच्या शेतीचे खातेफोड झालेले नसेल, सामूहिक क्षेत्र असेल तर या ठिकाणी तुम्ही शेअर्ड हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सातबारा उतार्यामध्ये जितकी नावं आहेत, जितके लँड ऑनर आहेत त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. यापैकी तुमचं नाव जे आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. ऑटोमॅटिक मित्रांनो तुमच्या नावावरचे जितके क्षेत्र आहे तितके क्षेत्र तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर मित्रांनो अर्जदाराचं पहिलं नाव आधार कार्डवरती ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वडिलाचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून जेंडर म्हणजेच पुरुष किंवा स्त्री या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि असल्यास या ठिकाणी तुम्ही ईमेल ID सुद्धा टाकू शकता. ईमेल ID टाकणे कंपल्सरी नाही. तर मित्रांनो ही माहिती आता आपण या ठिकाणी भरून घेऊयात. मित्रांनो या ठिकाणी आता ही माहिती भरून झालेली आहे. या पेजला आता वरच्या बाजूला स्क्रोल करूयात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अर्जदाराचा पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. घर नंबर असेल तर या ठिकाणी तुम्ही टाकू शकता किंवा गट क्रमांक, शेतामध्ये तुम्ही राहत असाल, ज्या गटामध्ये तुमचं घर असेल तो गट क्रमांक या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचा आहे, पिनकोड या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल क्रमांक चालू स्थितीला तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. पॅन कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकणे कंपल्सरी नाही. तसेच या ठिकाणी तुमचा लँडलाईन मोबाईल क्रमांक असेल तो सुद्धा या ठिकाणी टाकणं कंपल्सरी नाही. ज्या ठिकाणी अशा प्रकारे रेड स्टार मार्क दिलेला आहे तीच माहिती फक्त या ठिकाणी टाकायची आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर खाली इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप करायची आहे. तर आता सर्वप्रथम मी या ठिकाणी ॲड्रेस टाकून घेतो. त्यानंतर या ठिकाणी आपण इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन भरूयात. मित्रांनो आता ॲड्रेस भरून झालेला आहे. या ठिकाणी इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरूयात. तर सर्वप्रथम या ठिकाणी टाईप ऑफ इरिगेशन सोर्स दिलेला आहे. तर तुम्ही सौर कृषी पंप विहिरीकरता घेणार असाल तर या ठिकाणी तुमच्याकडे विहीर असणं गरजेचं आहे, म्हणून तुम्ही या ठिकाणी वेल हा पर्याय निवडायचा आहे. बोरवेल असेल आणि बोरवेल करता तुम्हाला सौर कृषी पंप घ्यायचा असेल तर बोरवेल तुम्ही निवडू शकता. शेततळ्याकरता घ्यायचा असेल तर फार्म पॉन्ड हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. माझ्याकडे विहीर असल्या कारणाने मी या ठिकाणी वेल हा पर्याय निवडतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इरिगेशन मोड दिलेले आहे. यामध्ये तुम्हाला तीन पर्याय दिसून येतील. तर या ठिकाणी ओपन हा पर्याय मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट वॉटर क्वालिटी हा पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी हार्ड आणि सॉफ्ट असे दोन पर्याय दिलेले आहे.
तुमचं पाणी ज्या प्रकारचं असेल, सॉफ्ट असेल किंवा हार्ड असेल, जो पर्याय लागू होतो तो तुम्ही निवडायचा आहे. माझ्या विहिरीला सॉफ्ट टाईपचं पाणी असल्या कारणाने मी या ठिकाणी सॉफ्ट हा पर्याय निवडतो. त्यानंतर irrigation source depth in feet म्हणजे किती फूट तुमची खोल विहीर आहे ते तुम्हाला या ठिकाणी फुटामध्ये टाकायचे आहे. साधारण एक पुरुष हा 7 फुटाचा असतो. तुमची विहीर जितक्या परसाची असेल तितके गुणिले 7 तुम्ही करायचं आहे. जे फूट या ठिकाणी येतील तितके फीट या ठिकाणी तुम्ही टाकायचे आहे. या ठिकाणी मी 95 फीट इतके माझी विहीर खोल असल्या कारणाने मी या ठिकाणी टाकतो. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी स्टार मार्क नसलेले हे दोन ऑप्शन आहे, तर हे टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर is existing form pond म्हणजे एक्झिस्टिंग फार्म पॉन्ड म्हणजे शेततळे तुमच्याकडे आहेत का, असेल तर तुम्ही येस करायचं आहे, नसेल तर या ठिकाणी नो करायचं आहे. माझ्याकडे नसल्या कारणाने मी या ठिकाणी नो हा पर्याय निवडतो. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी ॲग्रिकल्चर डिटेल्स विचारलेली आहे. यामध्ये क्रॉप टाईप्स प्रिव्हियस इयर, मागच्या वर्षी तुम्ही कोणतं पीक लावलेलं होतं ते या ठिकाणी हंगाम सिलेक्ट करून तुम्ही लावू शकता. मी या ठिकाणी खरीप हंगामामध्ये लागवड केलेली होती म्हणून मी या ठिकाणी खरीप निवडलेलं आहे. Number of crop previous year, किती पिकं तुम्ही मागच्या वर्षी लावलेली होती ती साधारण या ठिकाणी तुम्ही आकड्यामध्ये टाकायचं आहे. 2 पिकं मी लावलेली होते, मका आणि तूर, तर मी या ठिकाणी 2 या ठिकाणी टाकलेले आहे. त्यानंतर लास्ट टू लास्ट इयर खरीप हंगामामध्ये मी काय लावलेलं होतं आणि किती पिकं होते ते तुम्ही या ठिकाणी क्रमांकामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक्झिस्टिंग पंप डिटेल या ठिकाणी दिलेलं आहे. Is existing pump user, तुम्ही जर कधी एक्झिस्टिंग पंप युजर असाल तर या ठिकाणी येस करायचं आहे. एक्झिस्टिंग पंप म्हणजे काय की या आधी तुम्ही दुसरा वेगळ्या टाईपचा कुठला पंप तुम्ही वापरलेला आहे का, जसं की डिझेल पंप तुम्ही वापरू शकतात किंवा मग इतर प्रकारचे पंप तुम्ही वापरलेला असाल त्या विहिरीवरती, तर तुम्ही या ठिकाणी येस करायचं आहे. तर मी या ठिकाणी येस हा पर्याय निवडतो. एक ही माहिती भरायची नसेल तर सरळ सरळ तुम्ही नो हा पर्याय निवडला तरीही बेस्ट, तुम्हाला कुठलीही माहिती भरण्याची आवश्यकता पडणार नाही आणि नो केल्यामुळे या योजनेचा लाभ घेण्याकरता काही फरकसुद्धा पडणार नाही. त्यामुळे नो हा ऑप्शन निवडला तर या ठिकाणी इतर माहिती तुम्हाला भरण्याची आवश्यकता पडणार नाही. त्यानंतर मित्रांनो, या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी रिक्वायर्ड पंप डिटेल विचारलेला आहे. तर रिक्वायर्ड पंप टाईप या ठिकाणी दिलेला आहे, तर या ठिकाणी DC हा पर्याय दिसेल तोच तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर रिक्वायर्ड पंप सब टाईप या ठिकाणी दिलेली आहे. तर इथं सबमर्सिबल आणि सरफेस असे दोन प्रकार दिलेले आहे. सबमर्सिबल म्हणजेच पाण्यामध्ये असलेली मोटर आणि सरफेस म्हणजे जमिनीवरती लावल्या जाणारी मोटर. तर या ठिकाणी सबमर्सिबल हा पर्याय या ठिकाणी विहीर खोल असेल तर या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. तुम्ही शेततळ्याकरता जर कधी बसवणार असाल तर तुम्ही सरफेस हा पर्याय निवडू शकता. मी या ठिकाणी सबमर्सिबल हा पर्याय माझ्याकरता निवडतो. त्यानंतर रिक्वायर्ड पंप कॅटेगरी या ठिकाणी विचारलेली आहे, तर वॉटर हाच एक पर्याय दिसेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही धारण करत असलेली शेती किती आहे त्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी किती HPचा पंप हवा आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवले जाईल. तर या ठिकाणी मला 3 HP 5 HP हे दोन पर्याय या ठिकाणी मला सिलेक्ट करण्याकरता उपलब्ध आहे. 7.5 HP मला या ठिकाणी उपलब्ध नाही, कारण माझे क्षेत्र हे कमी आहे बाय डिफॉल्ट, त्यामुळे मला 7.5 HP हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करता येत नाही. मी 3 HPचं घेऊ शकतो आहे आणि 5 HP माझ्याकरता पर्याय उपलब्ध आहे, तर मी या ठिकाणी 5 HP हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर या ठिकाणी water throughput required litre per minute विचारलेलं आहे. ही माहिती नेसेसरी नाही, म्हणजे आवश्यक नाही भरण्याकरता, त्यामुळे ही माहिती मी भरत नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बँक अकाउंट डिटेल विचारलेली आहे, तर या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर तुम्ही टाकायचा आहे. अकाउंट होल्डर नेम म्हणजे तुमचं नाव, खातेधारकाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर सर्च बँक डिटेल्सवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ऑटोमॅटिक या ठिकाणी बँक नेम आलेलं तुम्हाला दिसेल व इतर माहितीसुद्धा आलेली तुम्हाला दिसून येईल. माहिती येत नसेल तर मॅन्युअलीसुद्धा तुम्ही या ठिकाणी माहिती टाकून घेऊ शकता. तर आता या ठिकाणी मी ही माहिती संपूर्ण भरून घेतो. मित्रांनो या ठिकाणी आता माझी माहिती भरून झालेली आहे. या पेजला आता मी खालच्या बाजूला स्क्रोल करतो. मित्रांनो खालच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे चेकबॉक्स दिसून येतील. या सर्व चेकबॉक्सवरती तुम्ही अशा प्रकारे टिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला सातबारा उतारा तुम्हाला अपलोड करायचा आहे. ज्या गटामध्ये तुम्हाला सौर कृषी पंप बसवायचा आहे, ज्या ठिकाणी तुमची शेती आहे तो गट क्रमांकाचा सातबारा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही सातबारा उतार्याची PDF file तुम्ही सिलेक्ट करायची आहे आणि या ठिकाणी अपलोड बटनवरती क्लिक करून तुम्ही अपलोड करायचं आहे. फाईलची साईज ही 500 KB किंवा 500 KB पेक्षा कमी असायला हवी. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड कॉपी अपलोड करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेचं कॅन्सल चेक किंवा पासबुकची कॉपी या ठिकाणी तुम्ही अपलोड करायची आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी एक पासपोर्ट साईज फोटोसुद्धा तुम्ही अपलोड करायचा आहे. मित्रांनो इतर कागदपत्रे तुम्हाला लागू होत असेल तर ती सुद्धा तुम्हाला अपलोड करायची आहे. लागू होत नसतील तर अपलोड करण्याची आवश्यकता नाही. जसं की काही भागामध्ये NOCची आवश्यकता असते तर ती NOC या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे. सर्व ठिकाणी NOC आवश्यक नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमची विहीर जर का ती सामूहिक असेल तर इतर जे हकदार आहे किंवा पार्टनर त्या विहिरीतले आहे त्यांचे ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला म्हणजेच NOC तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. तुम्ही SC किंवा ST category belong करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून कास्ट सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी माझ्या बाबतीमध्ये हे खालचे कागदपत्र या ठिकाणी मला लागू होत नाही. आता या ठिकाणी वरचे जे कागदपत्र आहेत ते मी एक एक करून या ठिकाणी आता अपलोड करून घेतो. मित्रांनो या ठिकाणी सर्व कागदपत्र अपलोड झाल्यानंतर या सबमिट ॲप्लिकेशन हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करून हा अर्ज आपल्याला सादर करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे do not refresh page, do not press F5 button of keyboard अशा प्रकारे या ठिकाणी मेसेज येईल. तर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर परत एकदा do you really want to submit अशा प्रकारे मेसेज येईल, तर ओके या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत या ठिकाणी ओके या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा अर्ज या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लगेचच तुम्हाला प्रोसीड टू पेमेंट हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही पंपाकरिताचं पेमेंट या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पेमेंट करण्याकरिताचा पर्याय या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की 5 HPचा सोलार पंप तुम्हाला या ठिकाणी 32,075 रुपये इतक्या किमतीमध्ये या ठिकाणी जात आहे. तर हे पैसे तुम्हाला लगेचच पे करायचे असेल तर या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे, I agree to the above condition for online payment या चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि खाली या ठिकाणी पे नाऊ हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला हे पेमेंट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं या ठिकाणी पेमेंट करण्याचे विविध पर्याय तुमच्यासमोर या ठिकाणी आलेले दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इंटरनेट बँकिंगद्वारे पेमेंट करू शकता, क्रेडिट कार्डद्वारे पेमेंट करू शकता, डेबिट कार्डद्वारे सुद्धा करू शकता किंवा इतर जे पर्याय आहे डिजिटल वॉलेट, कॅश कार्ड आणि UPI हे पर्याय वापरून तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. मी या ठिकाणी क्रेडिट कार्डद्वारे या ठिकाणी मी आता पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करून घेतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.